अंतिम भाग. हे खरंच माझ्यासाठी खूप शॉकिंग होतं. मला वाटतंय जितकं माझी संस्था आहे ती असं लक्षात आल्यावर तुमच्यासाठी हे शॉकिंग आहे असं तुम्हाला वाटलं असेल, त्याच्यापेक्षाही हेही भयानक होतं माझ्यासाठी, तो हसून म्हणाला. पण परत तो काही बोलणार तसं आत्याचा कॉल आला होता. ॲक्च्युली ते निलेश आणि आरतीबद्दल ऐकत असताना कार त्याने बाजूला घेतली होती, त्यामुळे अजूनही घरी पोहोचायला त्यांना दहा पंधरा मिनिटे लागणार होते. आत्या यायला वेळ लागेल, गाडीचा टायर पंक्चर झाला आहे, तासभर तरी जाईल, त्याने तिथेच बसून कॉल पिकअप करत म्हटलं. तसे हिने डोळे विस्फारले, कारण तो सपशेल आपल्या आत्याला खोटं बोलत होता. पण ती आपल्याकडे तशी पाहत आहे हे लक्षात येताच मानेवरून आपला हात फिरवत त्याने जीभ चावत दुसरीकडे बाहेर नजर वळवली. खोटं बोल खोटं का बोललात तुम्ही आत्यांना? आता आत्याला काय वाटेल? त्याने फोन परत खिशात ठेवताच ती त्याला लटक्या रागात म्हणाली, कारण मला तुझ्याबरोबर हा मिळालेला जास्तीचा तासभर वेळ घालवायचा आहे. तुला आता तर सर्वच माहीत आहे हे मलाही कळालं आहे, पण तरीही मला तुला काही सांगायचं आहे, त्याने एक पॉज घेत म्हटलं. पण तो आता बराच गंभीर झाला होता. तीही आता त्याच्याकडे तितक्याच गंभीरतेने पाहायला लागली. तिला माहीत होतं, म्हणण्यापेक्षा अंदाज होता की तो आता काय म्हणेल, पण तरी तिला ऐकायचे होते. तुला माहीत आहे भानू, तुला माहीत आहे भानू सर्व काही, म्हणत तो आता तिच्याकडे पाहत तिचा हात आपल्या हातात घेऊन म्हणतो, पण तरीही आज मला तुला ऑफिशियली प्रपोज करायचं आहे. मी तुला जेव्हा लावणी करताना पाहिलं होतं दोन वर्षापूर्वी आपल्या कॉलेजमध्ये, तेव्हा तुझ्या अदांवर इतका फिदा झालो होतो की मला तुझ्याशिवाय आयुष्यात आता कोणीच नकोसं झालं होतं. पण त्यावेळी खूप ठरवूनही मला तुला सांगता आलं नाही की माझं तुझ्यावर अफाट प्रेम आहे. माझ्या प्रेमात तू कोण आहे, कोणाची मुलगी आहे हे माहीत असूनही किंचितही फरक पडला नाही तेव्हा. आणि आता आताही तू जर मला साथ दिलीस आयुष्यभरासाठी तरी त्या गोष्टींचा माझ्या आयुष्यात पुढेही फरक पडणार नाही. सो करशील माझ्या प्रेमाचा स्वीकार? तो तिच्यापुढे तिथेच असलेला गणपती बाप्पाचा स्टॅच्यू तिच्यासमोर धरत विचारतो. सॉरी चंद्रा, मी तुझं प्रेम नाही स्वीकारू शकत. पण तिने मात्र आपला हात तिच्या हातून हळूच काढत तो गणपती परत होत्या जागी होत्या त्या जागी ठेवत म्हणाली, मला सर्व माहीत आहे तुझ्याबद्दल, पण खरं सांगू माझ्या मनात मात्र तुझ्याबद्दल असे विचार कधीच आले नाही. तू हे लग्न का करत आहेस याचा अंदाजही मला आला होता. पण खरंच सांगते चंद्रा, मी मी नाही रे करू शकत कुणावरही प्रेम. ती अगतिक होऊन बोलत होती. Okay, no problem. तो खूपच आता उदास झाला. जरी त्याने ही गोष्ट मान्य केली असली तरीही मनात खूप उदासीनता आली होती. सर्व होप्स मावळले होत्या, तेही असं अचानक.
Please try to understand me, तिने आता त्याच्या डोळ्यात आपली नजर रोखत बोलली. पहिल्यांदाच त्याच्याशी ती असं बोलत होती. I will, no problem. आणि डोंट वरी, तुझं स्वप्न आपण दोघांनी पूर्ण करू, जरी पुढच्या सहा महिन्यात आपण कोणीच कुणाचे नसलो तरी. त्याने मात्र तरी त्याने मात्र तरी तिला धीरच दिला, जरी तो आता स्वतः खचला होता. मला तुझ्याशी फ्रेंडशिप करायला आवडेल चंद्रा. तिलाही कळत होतं तो खूप उदास झाला आहे. तो आपल्याला इतकं समजून घेतोय हेच तिच्यासाठी खूप होतं महत्त्वाचं. आणि म्हणूनच तिने हसत आपला हात मैत्रीसाठी पुढे केला. नशीब फ्रेंडशिपला तरी होकार दिला, त्याने हसून तिच्या हातात हात देत म्हटलं. पण अचानक त्याला काहीतरी क्लिक झालं आणि त्याचे डोळे चमकले. तू तू आता मला चंद्रा म्हणालीस का? त्याने आश्चर्याने विचारले. नशीब आता तरी लक्षात आलं. गेल्या पाच मिनिटापासून मी तुला हिंट देतेय फ्रेंडशिपसाठी, पण तुला कळत नव्हतं, म्हणून मला मैत्रीचा हात शेवटी पुढे करावा लागला, तिने हसून म्हटलं. हां ते जरा, त्याने आपल्या कपाळावर अंगठ्याने हलकं रब करत म्हटलं. It's all right, मला समजते तू कोणत्या सिच्युएशनमधून आता जात आहेस, तिने आता त्याचा हात दाबून म्हटलं. तसं त्याने डोळ्याची उघडझाप केली. बरं आता चलायचं, नाहीतर आत्या खूप रागवतील आपल्यावर, तिने हात सोडत त्याचा म्हटलं. माझ्या मनातील भावना नक्कीच एक दिवस कळतील ही आशा मी अजून नाही सोडली, तो मनातल्या मनात बोलतो. हो जाऊयात, हसून म्हणत कार स्टार्ट करतो. दोघेही मग फड कसा उभा करायचा याबाबत गप्पा मारत त्याच्या घरी जातात. पण पोहोचताच कळतं की आत्या रागात निघून गेली आहे केव्हाच. पण आता नंतर आपण तिला मा मनावू असा विचार करून तो घरातल्यांबरोबर तिचं गृहप्रवेश करतो. असेच आठ दिवस जातात. आता सर्व व्यवस्थित असतं. त्यांची फ्रेंडशिप फुलत असते. पण आत्या अजून आलेली नसते आणि म्हणूनच तिला मनवायला दोघं तिच्या घरी जातात. पण तिला पाहून मात्र भानू शॉक होते, कारण ती दुसरी तिसरी कुणी नसून तिची आईच असते आणि त्याचे मामा तिचे बाबा. समाप्त. होप इतर कथेप्रमाणे इतर ही छोटीशी माझी लघुकथा ही तुम्हाला खूप आवडली असेल. असंच प्रेम करा. माझ्या इतर कथे माझ्या इतर कथाही जरूर ऐका. कथा आवडत असल्यास लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.